नमस्कार मित्रांनो, आजचा आपला पहिला प्रश्न आहे, पाण्यावर चालणारे जहाज सर्वप्रथम कोणत्या देशाने बनवले? आणि पर्याय आहेत A Bharat, B Japan, C Britain, D America. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे सी ब्रिटन. ब्रिटन या देशाने पाण्यावर चालणारे जहाज सर्वप्रथम बनवले. आपला पुढील प्रश्न आहे, कोणत्या प्राण्याला त्याच्या मृत्यूची वेळ आधीच माहीत असते? आणि पर्याय आहेत ए विंचू, बी घोडा, सी सिंह, डी माकड. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ए विंचू. विंचूला त्याच्या मृत्यूची वेळ आधीच माहीत असते. आपला पुढील प्रश्न आहे, केळी हे कोणत्या देशाचे राष्ट्रीय फळ आहे? आणि पर्याय आहेत ए कंबोडिया, बी चीन, सी भारत, डी अमेरिका. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ए कंबोडिया. केळी हे कंबोडिया या देशाचे राष्ट्रीय फळ आहे. आपला पुढील प्रश्न आहे, जगातील कोणत्या देशात काळे हंस आढळतात? आणि पर्याय आहेत A Canada, B Japan, C Israel, D Australia. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे डी ऑस्ट्रेलिया. ऑस्ट्रेलिया या देशात काळे हंस आढळतात. आपला पुढील प्रश्न आहे, भारतात बटाट्याचे सर्वाधिक उत्पादन कोठे होते? आणि पर्याय आहेत A Rajasthan, B Karnataka, C Delhi, D Uttar Pradesh. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे डी उत्तर प्रदेश. उत्तर प्रदेश येथे बटाट्याचे सर्वाधिक उत्पादन होते. आपला पुढील प्रश्न आहे, सूर्यफूल हे कोणत्या देशाचे राष्ट्रीय फूल आहे? आणि पर्याय आहेत A Bharat, B Nepal, C Ukraine, D Bhutan.
प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे सी युक्रेन. युक्रेन या देशाचे राष्ट्रीय फूल सूर्यफूल आहे. आपला पुढील प्रश्न आहे, काळी द्राक्षे कोणत्या देशात आढळतात? आणि पर्याय आहे ए चीन, बी अमेरिका, सी जपान, डी भारत. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे बी अमेरिका. अमेरिका या देशात काळी द्राक्षे आढळतात. आपला पुढील प्रश्न आहे, भारतातील कोणत्या राज्यात हत्ती महोत्सव साजरा केला जातो? आणि पर्याय आहेत A Udaipur, B Jaipur, C Gujarat, D Karnataka. प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे बी जयपूर. भारतातील जयपूर या राज्यात हत्ती महोत्सव साजरा केला जातो. आपला पुढील प्रश्न आहे, भारतातील सर्वात जास्त चांदीचे उत्पादन कोणत्या राज्यात होते? आणि पर्याय आहेत A Mumbai, B Gujarat, C Rajasthan, D Haryana. प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे सी राजस्थान. भारतातील सर्वात जास्त चांदीचे उत्पादन राजस्थान या राज्यात होते. पुढील प्रश्न आहे, कोणता जीव एकदा झोपला की उठत नाही? आणि पर्याय आहेत ए मधमाशी, बी मुंगी, सी मच्छर, डी साप. प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे बी मुंगी. मुंगी हा जीव एकदा झोपला की उठत नाही. आपला पुढील प्रश्न आहे, कोणत्या प्राण्याचे दूध गुलाबी रंगाचे असते? आणि पर्याय आहेत ए गाढव, बी हिप्पोपोटामस, सी शेळी, डी गाय. प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे बी हिप्पोपोटॅमस. हिप्पोपोटॅमस या प्राण्याचे दूध गुलाबी रंगाचे असते. आपला पुढील प्रश्न आहे, खेकड्याचे रोज सेवन केल्याने कोणता आजार बरा होतो? आणि पर्याय आहेत ए कावीळ, बी मुतखडा, सी हृदयरोग, डी संधिवात.
प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे सी हृदयरोग. खेकड्याचे रोज सेवन केल्याने हृदयरोग बरा होतो. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुन्हा एकदा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.